नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला jalgaonमधून एक मोठी बातमी. jalgaonमध्ये एका महिलेचा रस्ता नसल्यानं उपचार मिळण्यास उशीर झाला आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाला असल्याचं कळतंय. jalgaonच्या सात्री गावात ही घटना घडली असून महिलेच्या छातीत दुखू लागलं आणि महिलेला रुग्णालयात नेण्याची वेळ आली. मात्र बोरी नदीवर पूल नसल्यानं महिलेला झोळीत टाकून नदीतून नेण्यात आलं. नदी पार करण्यात बराचसा वेळ वाया गेला आणि यामध्ये महिलेला उपचार मिळण्यास उशीर झाल्यानं महिलेचा रुग्णालयात पोहोचण्याआधीच मृत्यू झालाय. स्वातंत्र्य मिळाल्यापासून या गावात पूल नाहीये आणि त्यामुळे नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. jalgaonमधली ही धक्कादायक बातमी आपण पाहतोय. jalgaonमध्ये एका महिलेचा रस्ता नसल्यानं उपचार मिळण्यास उशीर झाला आणि त्यामुळे या महिलेचा मृत्यू झालाय. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नितीन नांदुरकर, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नितीन, अतिशय धक्कादायक घटना ही jalgaonमध्ये घडली आहे, काय सविस्तर अपडेट?
निश्चितच प्राजक्ता, जर बघायला गेलं तर jalgaonच्या अंमळनेर तालुक्यात असलेल्या सात्री या गावात हे गाव आहे. हे जे गाव आहे हे बोरी नदीच्या आसपास वसलेलं आहे आणि या ठिकाणी जवळपास स्वातंत्र्यपूर्व काळापासून या ठिकाणी बोरी नदीवर कुठल्याही प्रकारचा पूल किंवा रस्ता नसल्याने या ठिकाणचे जनजीवन हे दरवेळेस पावसाळ्यात विस्कळीत झाल्याचे चित्र या ठिकाणी दिसून येते आहे. जर आपण मागच्या वर्षीचा जर एकंदरीत विचार केला तर या ठिकाणी अकरा बालिकेचाही या ठिकाणी उपचार न मिळाल्याने, नदीतून कुठेतरी वाट न काढता आल्याने उपचार न मिळाल्याने तिचा मृत्यू झाला होता. तीच घटना पुनरावृत्ती या ठिकाणी काल झाल्याचे चित्र या ठिकाणी दिसून आले. सात्री गावातील आदिवासी महिला उषाबाई भिल हिला अचानक पोटात आणि छातीत कडा निघाल्या आणि तिला उपचार न मिळाल्याने या ठिकाणी बोट आणि वेळेवरच पूल नसल्याने या ठिकाणी उपचार न मिळाल्याने तिला अंमळनेर या ठिकाणी आणत असताना या ठिकाणी तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असताना या ठिकाणचे सरपंच महेंद्र बोरसे हे वारंवार आंदोलने उपोषणे करूनही या ठिकाणी प्रशासन कुठेही हतबल न होता आणि प्रशासनाला तर्फे कुठेही या ठिकाणी उपाययोजना केली जात नसल्याने या ठिकाणी सात्री गाव पुनरावृत्ती या ठिकाणी होण्याच्या मार्गस्थ असताना या ठिकाणी कुठेही प्रशासन पूल किंवा रस्ता या ठिकाणी काढत नसल्याने या ठिकाणचे नागरिकांचे हाल होताना दिसून येत आहे. त्याचीच पुनरावृत्ती काल या ठिकाणी उषाबाई यांचा मृत्यू झाल्याने नागरिकही संतप्त झाल्या दिसून येत आहे.
बरं नितीन, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
प्राजक्ता.
तर सात्री गावात पंच्याहत्तर वर्षांपासून पूलच नाहीये आणि पूल नसल्यानं नदीतून प्रवास करावा लागतोय आणि त्यामुळे या महिलेचा रुग्णालयामध्ये पोहोचण्याआधीच मृत्यू झालाय. तिकडे दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनातील